मसाई पठारावर हुल्लडबाज तरुणांची स्टंटबाजी, स्पोर्ट्स व्हेईकल व racing bike stunt reels social मिडियावर व्हायरल. पावसाळा सुरू असल्याने सध्या डोंगर रांगा हिरवाईने नटलेल्या आहेत. आपसुकच पर्यटकांची पावले अशा हिरवाईने नटलेल्या परिसराकडे वळत आहेत. मसाई पठार हे त्यातीलच एक ठिकाण. सध्या मसाई पठारावर निसर्गाची मुक्त उधळण पाहायला मिळते.
त्यामुळे पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक पठारावर गर्दी करू लागले आहेत. काही पर्यटक हे सहकुटुंब येथील निसर्गाचा आनंद घेतात, तर तरुणांचे काही ग्रुपही येऊन येथे भेट देत असतात. पण या पठारावरील पर्यटनाला दारू पिऊन धिंगाणा करणाऱ्या तसेच मद्यधुंद अवस्थेत गाड्यांच्या स्टंटबाजी करणाऱ्यांमुळे ग्रहण लागलं आहे. बाप कमाईवर मस्ती करणाऱ्या अशा स्टंटबाज तरुणांमुळे स्थानिक नागरिकांबरोबरच सहकुटुंब येणारे पर्यटक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे त्यांना वेळीच आवर घालून पठारावर होणारी नासधूस थांबवणं गरजेचं बनलं आहे. कोल्हापूरपासून अवघ्या जवळचे व पन्हाळगडाला लागून असणारे पर्यटन स्थळ म्हणून मसाई पठार सध्या विकसित होत आहे. शासन ही विविध माध्यमातून या परिसराचा पर्यटनदृष्ट्या विकास करत आहे. निसर्गाचा स्वर्गीय आविष्कार लाभलेला या परिसराला पर्यटक सध्या वर्षा सहलीसाठी गर्दी करत आहेत. राज्य शासनाने मसाई पठार व परिसरात असणारी जैवविविधता व अन्न साखळी टिकून राहावी, येथे असणाऱ्या वन्यजीवांचे संरक्षण व्हावं, त्यांच्या अधिवासासाठी मानवी बाधा येऊ नये म्हणून हे पठार संवर्धित राखीव क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे. पण या मोठ्या स्पोर्ट व्हेईकल आणि रेसिंग बाईक घेऊन येणाऱ्या पर्यटकांकडून गाड्यांवर वेगवेगळे स्टंट करून याचे सोशल मीडियावर रील्स बनवणे, विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचे स्टेटस ठेवणे असे उद्योग सुरू आहेत. यामुळे पठारावरील अनेक दुर्मिळ वनस्पतींचं नुकसान होऊन त्या नष्ट होत आहेत. तसेच जनावरांच्या चाऱ्याचाही मोठ्या प्रमाणात नासधूस होत आहे. स्टंटबाज हे नशेत असल्याने स्थानिक नागरिकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केल्यास ते वाद घालण्यास सुरुवात करतात. याचा नाहक त्रास या परिसरात राहणाऱ्या लोकांना रोज होत आहे. पोलीस प्रशासनाने व वन विभागाने या परिसरात गस्त घालून अशा हुल्लडबाजांवर कडक कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.